नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कैरीचा मुरब्बा. त्यासाठी मी घेतले आहे तोतापुरी कैरी एक किलो. ह्या कैरी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत, नंतर त्या सोलून घेतलेल्या आहेत. कैरी सोलून झाल्यानंतर त्या एका खिसणीच्या साहाय्याने किसून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला तिघही कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. नंतर त्यामध्ये मी एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि एक ते दोन तासासाठी आपल्याला हे मिश्रण असेच एकत्र करून राहू द्यायचे आहेत. आता ह्या मिश्रणाला दोन ते तीन तास होऊन गेलेले आहेत आणि साखर आणि गूळला पाणी सुटलेले आहेत. नंतर हे मिश्रण आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजून घेणार आहोत. जोपर्यंत हे मिश्रण कोरडे होणार नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवायचे आहेत. हे मिश्रण शिजत असताना आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण खाली वर करत घ्यायचे आहे, नाहीतर कढईच्या बुडाशी लागत असते. आता बऱ्यापैकी हे मिश्रण शिजून झालेले आहेत. आता मी इथे या मिश्रणमध्ये वेलची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. आणखी हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी दोन वेलदोडे बारीक करून घातलेले आहेत. या वेलदोड्यांमुळे चव आणखी छान लागते. हा मुरब्बा खायला खूप छान लागतो आणि वर्ष दीड वर्ष हा मुरब्बा टिकतो. तुम्ही लहान मुलांना शाळेच्या टिफिनमध्ये सुद्धा हा देऊ शकतात. आता आपला हा मुरब्बा शिजवून तयार झालेला आहे. हा मुरब्बा एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला एका कोरड्या बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आहे. तुम्हाला ही murabba recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.